मित्रांनो, लागवडीपासून 1 ते 1.5 महिना किंवा 2 महिन्यातच यावर्षी अद्रकी प्लॉटमध्ये स्पॉट दिसायला लागले. तर अशा वेळेस काय करावं याच्यावरच आपला व्हिडिओ आहे मित्रांनो. मी शेतकरी पुत्र गणेश निकम, आपल्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, तुम्हाला ह्या फोटोमध्ये जसे स्पॉट दिसत आहे तसे आता भरपूर शेतकऱ्यांचे कॉल मेसेज आलेले किंवा कोणी कोणी फोटो टाकलेले आहे माझ्या व्हॉट्सअप नंबरवर की आता याला काय करावं. असे स्पॉट जर दिसले मित्रांनो तर काय करावं हे तुम्हाला मी या व्हिडिओतून सांगणार आहे. मित्रांनो, जर तुमच्या प्लॉटमध्ये एक दोन प्लॉट जर स्पॉट असला किंवा दोन तीन प्लॉट स्पॉट असला तर अशा वेळेस काय करायचं आहे, तुम्ही तो कंद काढून घ्यायचा आहे मित्रांनो. जर एक स्टंप जर असला तर त्याला असं उपटून बघा, उपटून बघितलं जर तिथं जर हुमणी असली तर नुसतं ते त्याला काही घाबरून जायचं काम नाही आहे. जर पूर्ण बेटचा बेट जर असलं तर ते आपल्याला पूर्ण पूर्ण काढून घ्यायचं आहे मित्रांनो. काढल्यानंतर तिथं आपल्याला मेटॅलायजिक 35% हे स्पॉट ड्रेचिंग करायची आहे. मेटॅलायजिक 35% पूर्ण जेवढे स्पॉट आहे तेवढे काढून घ्यायचे आहे. मेटॅलायजिक 35% स्पॉट ड्रेचिंग करायची आहे मित्रांनो. पंपामध्ये प्रमाण व्यवस्थित प्रमाण पाण्यामध्ये मिसळून आपल्याला स्पॉट ड्रेचिंग करायची आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, पूर्ण स्पॉट ड्रेचिंग झाल्यानंतर पूर्ण प्लॉटला रेडिमल गोल्ड सिजंटा आपलं याचं सिजंटा कंपनीचंही वाटतं ते रेडिमल गोल्ड ही आपल्याला पूर्ण प्लॉटला ड्रेचिंग करायची मित्रांनो. त्याच्यामध्ये 4% मेटॅलायजिक आहे. म्हणजे ते का म्हणून सांगतोय मित्रांनो, पूर्ण प्लॉटला 4% मेटॅलायजिक असल्यामुळे ते प्लॉट थांबत नाही. जर आपण 35% मेटॅलायजिक जर सोडलं तर त्याच्यामुळे प्लॉट पूर्ण थांबून जातो मित्रांनो. त्याच्यामुळं रेडिमल गोल्ड घ्या. आणि दुसरा विषय मित्रांनो, जिथं स्पॉट ड्रेचिंग आहे आपलं आपण करायची आहे, जिथं स्पॉट दिसेल आपल्याला तिथं आपल्याला हायड्रोजन पॅरॉक्साईड हे पण तुम्हाला घ्यायचं आहे मित्रांनो. हायड्रोजन पॅरॉक्साईड स्पॉट ड्रेचिंग करायची आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या फेसबुक पेजला फॉलो करून ठेवा. जय जवान, जय किसान.